जाऊ खाऊ दे आता त्याला खाऊ काय.
श्लोक. यांची हाईट कमी आहे, ते सगळे पुढे बसलेले आहे ना? हां हां, मोठे मोठे मुलं मागे बसायचं.
अरे तू पुढे होईना त्यांच्या ना.
त्यांची हाईट जास्त असते ना, त्यांनी मागे बसायचं असतं.
आणि त्याच्या पुढे वर मान करून बसला.
हां, हे असे छोटे छोटे समोर पाहिजे आपल्याला.
त्याच्या माग माग होईल. जरा मान खाली करायची जरा रुचे.
Good morning all of you. How are you? Have a nice time. How are you? All are fine. Good, good. All are looking good, huh? Very nice. So today's our Sunday meeting, you know? What about Sunday meeting purpose? Anyone can say? संडेची meeting का घेतो आपण? काय कशासाठी घेतो? हां, स्टँड. हां
काही कोणाला काही झालं की.
हां, कुणी आजारी आहे का? हो की नाही? कुणाचं काही दुखतंय का?
भावेश उभा आहे, सांग काहीतरी.
कुणाला काही त्रास होतो का? अभ्यास करतो की नाही आपण?
कोणाला काही त्रास होतो सांगा.
आठवडाभर कसं राहायचंय आपण? हे सगळं आपण मीटिंगमध्ये सांगतो, बरोबर ना?
सांगा का?
आणि त्यानुसार तुम्ही एक आठवड्याचं तुमचं रुटीन ठरवता, त्या पद्धतीने तुम्ही वागता, बरोबर?
हा, दुर्गेश उभा आहे, सांग.
टेबल लर्न करताय का सगळे? दुर्गेश, तुला टेबल येतो का? नाही येत? का बरं नाही येत अजून? कितीचं टेबल येतो तुला?
1 2 मध्ये
1 2 येतं का? हां, 1 2 पण नाही येत. मग काय करतो तू? किती दिवस झाले तुला शाळेत येऊन?
त्याला मारामारी करता येते नसतं
काय करतो? फायटिंग करतो?
मग बेड खाली जातो.
वेळ खाली झोपतो.
दुर्गेश, दुर्गा देवीचा अवतार घेतो काय तू?
बेडाखाली झोप.
हां,
बेडाखाली लपतो. खाली लपतो.
संस्कार उभं राही ना.
हा संस्कार अभ्यास करतो का संस्कार?
Yes.
कोणते टेबल आहे आता तुला?
म्हण टेबल संस्कार.
2 1 चा 2, 2 2 चा 4, 2 3 चा 6, 2 4 चा 8, 2 5 चा 10, 2 6 चा 12, 2 7 चा 14, 2 8 चा 16, 2 9 चा 18, 2 10 चा 20, 3 1 चा 3, 3 2 चा 6, 3 3 चा 9, 3 4 चा 12, 3 5 चा 15, 3 5 चा 16, 3 5 चा 3 6 चा 18, 3 7 चा 21, 3 8 चा 24, 3 9 चा 27, 3 10 30, 42.
हा, बसा खाली. मन सांगा आधी.
2 1 चा 2, 2 2 चा 4 1 चा 4, 4 2 चा 8, 4 3 चा 12, 4 4 चा 16, 4 5 चा 20, 4 6 चा 24, 4 7 28, 4 8 चा 32, 4 9 36, 4 10 चा 40, 5 1 चा 5, 5 2 चा 8, 5 3 चा 15, 5 6 चा 18, 5 7 चा 21, 5 8 चा 24, 5 9 चा 36, 5 10 चा
4 1 4 म्हण पुढं. समर्थ राय उभा.
You both are Samarth, both are standup. दोघंही उभे राहा. कोणता टेबल येतो दोघांना?
2 2
हां, सिक्सचा येतो का? नाही, सिक्सचा लर्न नाही झाला अजून. कितपर्यंत चालले आहे टेबल अजून?
समर्थ बाय खाली उतर.
फाईव्हपर्यंत. फाईव्हचा येतो का? हां, आणि समर्थ ते असं हे वरती नाही करायचे.
समर्थ
हां, टी शर्टचे स्लीव्ज.
6, 2 2 चा 8, 2 2 चा 9, 2 2 चा टेबल.
नाही ना, शाळा आवडली ना?
शाळा आवडली की नाही तुला?
शाळेत जेवण आवडलं का?
Yes sir.
हा, काय काय आवडलं तुला सांग शाळेत.
मला शाळा आवडली. मला शाळेचे जेवण आवडलं. शाळेत मॅम सगळं सांगून एकदम भारी शिकवतात.
जेवण देता की देता व्यवस्थित?
Yes. यस.
खरंच?
सांगू राहिला सगळं आवडलं.
हो सर.
उपाशी नाही राहत ना तू?
नाही.
पोट भरून खातो का नक्की?
यस.
खोटं नाही बोलायचं माझ्याशी. हां, ते शर्टचं बटन लाव बरं शेवटचं.
ते शिवायचे ते बटन आता.
नाही आहे त्याला बटन लावायचं विसरला तो. गुड. क्लास आवडले का तुला?
यस.
क्लासमध्ये टीचर टीच करता का व्यवस्थित? हां, चांगलं टीच करता? कोणत्या टीचरचं टीचिंग आवडलं तुला?
Kanchan ma'am.
Kanchan मॅडमचं. अजून?
Kanchan ma'am, Isaac sir.
Isaac sir पण चांगलं टीचिंग करता. सगळे टीचर चांगलं शिकवता ना? समजतं ना शिकवलेलं? Very good. अजून खेळायला जातो का?
हा, राय उभा नाही वाघ.
खेळतो का तू? काय खेळतो?
मावशी संध्याकाळी फिरायला नेता तुम्हाला?
राऊंड मारता राऊंड गार्डन.
आवडतं का ते गार्डन बघायला, फिरायला? का थकता रे खूप? नाही ना? किती राऊंड मारायला लावता रे मावशी?
6 6.
अरे वा, म्हणजे कमीत कमी 1 किलोमीटर चालवता बा तुम्हाला मावशी रोज, है ना? व्हेरी गुड, चांगला व्यायाम करून घेता.
विनय बा, तुला काय काय आवडतं सांग. से गुड मॉर्निंग सर म्हणायचं.
Good morning sir.
Good morning.
हा, बस खाली भावेश. हा, तुला काय आवडलं शाळेत?
मला या शाळेचं जेवण आवडलं. ही शाळा आवडली.
सर टीचर आवडले.
हाऊस आवडला का तुला आपला? आपला हाऊस आवडला का?
Yes.
चांगली सोय आहे का राहण्याची इथे?
Yes.
हां, काही अडचण नाही ना? मच्छर चावता की इथे? नाही चावत? मस्त मच्छरदाणी लावतो ना? मस्किटोज.
येस मोठे माझे मान्य आणायचे.
Yes.
अजून झोप येते का हाऊसमध्ये व्यवस्थित?
हा,
Yes.
Neeraj बस राय उभा.
झोप लागते ना?
हा, बस खाली बाब.
बोरसे का?
Good morning sir.
Good morning. What is your name?
My name is Neeraj Samadhan Borse.
Neeraj, good good name.
Yes.
काय बोलतो तू?
तुला काय वाटतं शाळेत सांग.
मला शाळेत येऊन चांगलं वाटतं. जेवण चांगलं आहे. टाईमावर खेळायला, टाईमवर जेवायला.
अजून?
टीचर पण चांगले आहे, टीच करता.
हा, मला या दोन्ही मावशीबद्दल सांग बरं तू.
दोघी मावशी पण चांगले आहे.
काय करता?
मावशी सांगते झोपून घ्या,
अजून?
लाईनीत बसा,
अजून?
आंघोळीला ब्रशला उठा.
आंघोळीला घेऊन जाता का मावशी?
येस.
मग आंघोळ घालता का मावशी? मग चांगल्या चांगले हे करून साबण लावून आंघोळ घालता का? त्याच्यामुळेच एवढा गोरा झाला वाटतं तू, आहे ना? हां, चमकायलाच लागला तू का पहिल्यापासूनच गोरा आहे तू? हं?
सोम गाडी राय उभा.
आत्ता गोरा झाला, पहिले नव्हता का? नाही नाही, तू पहिल्यापासूनच गोरा आहे. हां, मस्त दिसतोस. पण ते तुझे तीत कोणी नेले समोरचे? उंदीर मामा आहे का आपल्या हाऊसमध्ये? नाही ना? हां, उंदीर मामा नाही ना? जपू ना. उंदीर मामा जर असलं तर काय घेऊन जातो माहिती आहे ना? दात घेऊन जातो. त्याच्यामुळे ना बरेच जण असे तोंड उघडं ठेवून झोपता ना. तोंड उघडं ठेवून झोपायचं नाही, नाही तर तुमचे दातच गायब होतील दुसऱ्या दिवशी सकाळी उंदीर मामा जर असले तर. दाखवा तुमचे दात कसे. क्लीन करता का तीत? असे तीत दाखवा सर्वांनी एकाच वेळेस, सर्वांचे तीत असे करा.
Sit down Neeraj. सांग सोम.
Good morning sir.
अरे तीत क्लीन करता की व्यवस्थित? ब्रश करता ना? किती वेळा ब्रश करता रे?
2.
काही पण खोटं सांगता, खरं सांगा.
1.
हा, आता 2 वेळेस कोण कोण करतं ते सांगा. 2-4च मुलं करत असतील. सर्वांनी 2 वेळेस ब्रश करायचा. एक दुपारी किती वाजता बाई?
3 वाजता.
दुपारी 3 वाजता करायचा. का बर? तर संध्याकाळी जर केला ना तुमचे,
म्हणजे बस सेकंडचे 3 वाजता येते आणि 3:30ला थर्ड फोरची येते, बरोबर त्यांना टाईम सापडतो, म्हणजे गर्दी होत नाही बाथरूम मध्ये.
हा बाथरूममध्ये गर्दी होत नाही, तुम्ही पडत नाही वगैरे. आणि दुसरी गोष्ट, संध्याकाळी तुमचे कपडे ओले झाले की मग तुम्हाला थंडी वाजू शकते, मग ते चेंज करायचे. बऱ्याच जणांक कपडे तुम्ही कमी कमी आणलेले. आता पॅरेंट डेलाच काय करायचं माहिती का?
कपडे आणायचे,
सर्वांनी पालकांना सांगायचं, आपण आधी जर फोन लावले ना, सर्वांनी सांगायचं खाऊ कमी सांगायचा, आणि सगळ्यात अगोदर सांगायचं अजून 2-2 आम्हाला कपडे पॅन्ट शर्ट आणून द्या, ठीक आहे ना? 2-2 पॅन्ट शर्ट आणायला लावायचे सर्वांनी. हां, पेन्सिलचे बॉक्सच आणून ठेवायला लावायचे, म्हणजे ते संपले का वारंवार आपल्याला डिमांड करावं लागणार नाही. एक पेन्सिलचा बॉक्स आणायला लावायचा.
पेन्सिल सांभाळून वापरायची व्यवस्थित.
पावडरचा डबा असेल तुमचा, तेल तर असतं आपल्याकडे, तेल नाही आण नको,
नको नको, पावडरचा डबा नको, ते एकामेकाच्या अंगावर रात्री रात्री मारायची पावडर अशी.
पावडर नाही आणायची कोणीच मग. आणि तेल पण नाही आणायचं, तेल आपल्या हाऊसचं असतं, बरोबर ना, आपण तेच वापरतो. हं? बाकी तुमचा मग खाऊत काय असेल बिस्किट वगैरे, आणि बिस्किटापेक्षा पण काय आणायला लावायचं तर ड्राय फ्रूट्स आणायला लावायचे.
बदाम
मुरमुरे कोणी आणायचे
सगळ्या पालकांनी व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे आणि सूचनेचं पालन करायचं आहे की आपल्या विद्यार्थ्यांना पालक भेटीला 21 जुलैला पालक भेट आहे. सकाळी 9 वाजल्यापासून आपली पालक भेट सुरू होईल. संध्याकाळी 4 वाजेपर्यंतचा वेळ असतो फक्त. त्याच्यानंतर तुम्हाला मुलांना सोडून पुन्हा आपल्या घरी जावं लागतं. जर फोन आले तर ठीक शाळेतून, नाही आले तर याच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सूचित करण्यात येतं आहे की सर्वांनी आपल्या मुलांना भेटायला येताना, विशेष करून नवीन पालकांनी आपल्या मुलांना भेटायला येताना मुलांसाठी 2-2 होम ड्रेस आणायचे, म्हणजे घरी वापरतो आपण तसे 2-2 ड्रेस आणायचे, कारण की तुम्ही बऱ्याच जणांनी कपडे कमी दिलेले आहे आणि कपडे कमी दिलेले असल्यामुळे थोड्याशा अडचणी आम्हाला येत आहे इथे, त्या येऊ नये म्हणून तुम्ही 2-2 ड्रेस मुलांचे घेऊन यायचे, नवीन मुलांचे. काहींचे समजा शूज असतील तर शूज इथे तुम्हाला गावातून मिळतील, गावातून घेता येतील, काय अडचण नाही. शूज येताना नाही आणले तरी चालेल, पण कपडे मात्र नक्की आणा. आणि खायला देताना मुलं, आता वातावरण बदलतंय, पावसाचं वातावरण होतंय आणि त्याच्यामध्ये तेलकट तुपकट असे पदार्थ चुकूनही आणू नका. आम्ही हे तुमच्या मुलांच्या काळजीसाठी सांगतोय, तुमच्या मुलांच्या काळजीपोटी सांगतोय, कारण की ते आजारी पडल्यानंतर त्यांनाही त्रास होतो आणि त्याबरोबर आम्हालाही पण त्रास होतो. ते छोटे छोटे मुलं आजारी पडलेले आम्हालाही बघवत नाही. त्यामुळे कमीत कमी म्हणजे तेलकट पदार्थ, तुपकट पदार्थ आणूच नका. जे खाल्ल्याने आपला मुलगा आजारी पडू शकतो अशा वस्तू मुलांना खाण्यासाठी आणायच्या नाही. कृपया करून ही विनंती आहे सर्व पालकांना. आणि हा व्हिडिओ तुम्ही नवीन सर्व पालकांनी बघावा अशा पद्धतीने बनवला जातोय. याच्यामध्ये पॅरेंट डेला येताना मुलांना होम ड्रेस नक्की आणा. त्यांच्याकडे बऱ्याच जणांकडे होम ड्रेस नाही आहे आणि त्याच्यामुळे आम्ही अनेक अडचणींना सामोरं जातो आहे. इथे त्यांचे कपडे पावसाने ओले वगैरे झाले तर वाळत नाही लवकर, धुवायला द्यायला मग अडचणी येतात आणि स्कूलचे युनिफॉर्म मग घालायला जर दिले तर ते खराब होऊन जातात. तर त्याच्यामुळे काळजी घ्या. आपल्या नवीन पालकांनी दोन दोन युनिफॉर्म आपल्या मुलांना आणून द्या, जेणेकरून मुलं व्यवस्थित राहतील, व्यवस्थित दिसेल, त्यांना स्वच्छतेची चांगली सवय आम्हाला लावता येईल. कारण की या वयामध्ये मुलांना स्वच्छतेची सवय लागणं खूप गरजेचं आहे. चांगल्या सवयी शिकवणं अगोदर गरजेचं आहे. एकदा मुलं स्वच्छ व्यवस्थित राहायला लागले की बघा हे मुलं किती प्रसन्न दिसत आहे. तुम्ही खूप काळजी करता मुलांची, साहजिक आहे, तुम्ही त्यांचे माता पिता आहात. पण होतं काय, तुम्ही नसताना ही मुलं इथे एकदम आनंदित राहतात. तुम्ही आले की मग थोडंसं नाटकं करतात ते, पण तुम्ही गेल्यानंतर पुन्हा व्यवस्थित राहतात. राहतात की नाही? खरं सांगायचं, तुम्ही किती जण पालक गेल्यानंतर रडत बसता की इथं? नाही ना, नाही रडत, कोणीच नाही रडत. मग तुम्ही फक्त काय करता, पालकांसमोर रडत बसता. असं करायचं नाही, त्यांना त्रास नाही द्यायचा. त्यांनी तुम्हाला शिकायला पाठवलं नाही इथे, हं? मग व्यवस्थित शिकायचं, व्यवस्थित राहायचं, हां, कुणालाही त्रास द्यायचा नाही. आणि पालकांना तुम्ही पण सांगायचं आम्ही चांगलं राहतो, शाळा तर आवडलीच तुम्हाला, बरोबर ना? मग आम्ही व्यवस्थित राहणार आहोत, व्यवस्थित इथे राहून शिकणार आहोत आणि चांगलं शिकून मोठं व्हायचं आहे ना तुम्हाला. हां, तू बैस बाळा खाली, थकला असेल रे उभा राहून राहून.
त्याला बोलायचं होतं ना.
बोलायचं होतं, बोल बोल.
बोलतो.
Good morning sir.
Good morning.
मला ही शाळा आवडली, जेवण आवडलं, हाऊस आवडलं.
मावशी, मावशी आंघोळ घालता का तुला व्यवस्थित? आंघोळ केली का मग आता तू व्यवस्थित? हां, गुड, चांगला दिसतोयस तू. हां, ओके, बैस.
हिरे स्टँड अप.
ठीक.